सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर, Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज आपणासमोर अशीच एक आनंदाची वार्ता घेऊन प्रस्तुत झालेली आहे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आज दहावीचा निकाल, तेव्हा दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्वच गुणवंत विद्यार्थ्यांचे अगदी मनपूर्वक खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज आपण जे यश संपादन केलेले आहे त्यात आपल्या कुटुंबियांचा, आपल्या आप्तेष्टांचा, त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवाराचा देखील हात आहे. तेव्हा आपणा सगळ्यांचेच खरोखर मनस्वी अभिनंदन करते आणि इथून पुढे आपण जेही कुठलं करिअर निवडाल, जे कुठलं क्षेत्र निवडाल, ते अगदी विचारपूर्वक आणि मोठ्यांच्या मार्गदर्शनानेच निवडा. त्याचबरोबर आज एवढंच सांगेल की आम्ही सावित्रीच्या लेकी फुले दाम्पत्यांचा वारसा पुढे नेतो आहोत, तेव्हा आपलं देखील हेच कर्तव्य आहे. कारण आपण युवा पिढी आहात, तेव्हा आपण फुले दाम्पत्यांचे वारसदार व्हा, त्यांचे साहित्य वाचन करा. आणि आपण बघतो की स्पर्धा परीक्षेमध्ये देखील फुले दाम्पत्यांवर आधारित बरेचसे प्रश्न विचारले जातात, तेव्हा वाचन संस्कृतीचा प्रारंभ करा आणि फुले दाम्पत्यांचे वारसदार होण्याचा देखील प्रयत्न करा. पुनश्च एकदा समस्त सावित्रीच्या लेकींच्या वतीने आणि सावित्री शक्तिपीठ परिवारातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांना मनपूर्वक लक्ष लक्ष शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.